पुण्यातून एक धक्कादायक आणि महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. पुणे हादरलंय. पुण्यामध्ये 21 वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आले आहेत आणि तरुणीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुण्यात गेल्या काही दिवसांपासून घडणाऱ्या घटना पाहून चाललंय काय असा प्रश्न निर्माण होत आहे. बस चालकाने दोन चिमुरडीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर आता एका तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आणि या घटनेनं पुन्हा एकदा शहर हादरलंय. बोपदेव घाटात मित्रासोबत फिरायला गेलेल्या तरुणीवर 3 जणांनी बलात्कार केलाय आणि या प्रकरणी कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणी मित्रासोबत फिरायला पुण्याजवळ बोपदेव घाटात गेली होती, तेव्हा घाटात गेलेल्या दोघांजवळ 3 तरुण आले. सुरुवातीला त्यांनी मानवाधिकार संघटनेचा कार्यकर्ता असल्याची बतावणी केली. त्यानंतर तरुणीचं अपहरण करण्यात आलं. तिघांनी तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार घडलेला आहे. पीडित तरुणी मित्रासह फिरण्यासाठी बोपदेव घाटात गेली होती, तेव्हा तिघेजण तिथे आले आणि आपण मानवाधिकार संघटनेचे कार्यकर्ते असल्याचं सांगून त्यांनी तरुणी आणि तिच्या मित्राचे फोटो काढले. त्यानंतर संबंधित तरुणीला कारमध्ये बसवून कार येवलेवाडी भागातील एका गल्लीत नेण्यात आले. तिथे या तरुणीवर तिघांनी लैंगिक अत्याचार केले अशी माहिती समोर येत आहे. पुणे पोलिसांनी 10 पथके आरोपींच्या शोधासाठी रवाना केली आहेत.
काल रात्री एक 21 वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत बोपदेव घाटाला गेली होती. हे लोक तिथे सरासरी 11च्या दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते. ते झाल्यानंतर त्या ठिकाणी 3 अनोळखी लोक आलेले आहे आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे. या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते. तिथे हे मेडिको लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलीसला सरासरी 5 वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे 5 टीम आणि 5 DBचे टीम तात्काळ लावण्यात आलेलं आहे. तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक, डॉग स्क्वॅड आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे ते पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळे वेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचे काम चालू केलेले आहे. आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपल्याला माहिती जे आहे ते शेअर करण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi, Pune.